नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण मराठी व्याकरण विभागातील वाक्य परिवर्तन हा अतिशय महत्त्वाचा घटक बघणार आहे. खरं तर वाक्यरचना अतिशय सुरळीत करण्यासाठी आणि वाक्यांमध्ये विविधता आणण्यासाठी खरं तर वाक्य परिवर्तन फारच गरजेचं आहे. आता वाक्याचे रूपांतर म्हणजे की काय हो, की दिलेल्या वाक्याच्या रूपात किंवा रचनेत आपण बदल करत असतो. आता बघा की आपण बोलतो किंवा लिहितो म्हणजे आपले जे विचार असतात ते आपण खरं तर क्रमाक्रमाने मांडत असतो, पण आपला एखादा संपूर्ण विचार हे म्हणजे आपलं खरं तर वाक्य असतं. आता हे वाक्य जर एकाच स्वरूपाचे जर असतील बघा, तर ऐकणाऱ्याला किंवा वाचणाऱ्याला ते खरोखर कंटाळवाणे वाटतील, कारण त्याच्यामध्ये काही फारशी मजा वाटणार नाही. आणि मग काय होतं की आपले बोलणे आणि लिहिणे हे एकसुरी होऊ नये, म्हणजे एकसारखे होऊ नये, म्हणून आपण वाक्यरचनेत बदल करणं खरं तर जास्त गरजेचं आहे. कारण आपले सर्वच वाक्य केवळ विधानार्थी न ठेवता त्या वाक्यांमध्ये कुठे कुठे थोडंसं उद्गारार्थी वाक्य असावं, कुठेतरी होकारार्थी असावं, कुठेतरी प्रश्नार्थक असावं. म्हणजे काय होईल की थोडंसं त्या वाक्याला काही चांगला दर्जा प्राप्त होईल, किंवा खरं तर हे वाक्य वाचायला, ऐकायला, लिहायला सुद्धा आपल्याला फार चांगले वाटतील. आणि म्हणून वाक्यरचनेतील बदल हा करणे फार महत्त्वाचं असतं की जेणेकरून तो बदल एक चांगल्या कारणासाठी होईल. आणि म्हणून आता हे वाक्यरचनेतील बदल हा करत असताना एक लक्षात ठेवा की काही गोष्टी छोटी छोटी वाक्य असतात बघा. एखादं जर आपण मोठं वाक्य जर म्हटलं तर त्यात फारशी मजा वाटत नाही, पण काही छोटे छोटे वाक्य करून आपण ते समोरच्याला चांगल्या पद्धतीने सुद्धा सांगू शकतो. आणि म्हणूनच मित्रांनो, वाक्यातील जो असा बदल आहे आणि जी भाषा खरं तर त्याच्यामुळे डौलदार होते हे आपल्याला कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे की त्याच्यामुळे वाक्याला काय होतं, एक परिणामकारकता प्राप्त होते. आणि म्हणून वाक्य रूपांतर म्हणजे जर बघायला गेलं तर वाक्यरचनेत करावा लागणारा हा बदल आहे. आता हा बदल करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला हवे, ते म्हणजे की जर वाक्य रूपांतर करताना हा रचनेतला जर बदल होत असला तरी वाक्याच्या अर्थात मात्र मुळीच बदल नाही झाला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. कारण काय होतं माहिती आहे का की वाक्याला बाधा न आणता आपल्याला काय करायचं आहे, तो केलेला बदल जो असतो त्याला आपण वाक्य रूपांतर म्हणतो. आता ह्या वाक्य रूपांतराचे प्रकार हे काही वेगवेगळे आहेत, हे पण आपल्याला माहिती करून घेणं जास्त गरजेचं आहे. पहिला म्हणजे प्रश्नार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. आता वाक्याचे प्रकार आपण ऑलरेडी बघितलेले आहेत, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलेले आहेत.
आता यांचं परस्पर रूपांतर करत कशा प्रकारे करायचं ते आपण आज बघणार आहोत. किंवा उद्गारार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर किंवा होकारार्थी व नकारार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर, हे खरं तर तीन मुख्य घटक आपल्याला या वर्षी अभ्यासक्रमामध्ये आहेत. पण खरं बघायला गेलं तर वाक्याचे परिवर्तनाचे प्रकार 8 आहेत एकूण. त्याच्यामध्ये कर्तरी व कर्मकर्तरी, मुख्य व गौण, केवल संयुक्त व मिश्र वाक्य, शब्दांचे जात बदलून किंवा अनेक शब्दांऐवजी एक शब्द वापरून वाक्यांचे परस्पर रूपांतर करणे, हे लक्षात घ्या. पण आपल्याला प्रामुख्याने हे तीनच पहिले घटक बघायचे आहेत. आता आपण पहिला घटक बघणार आहोत, प्रश्नार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. आता ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, व्याकरण म्हटले की काही गोष्टी थोड्याशा नियमाच्या आल्या किंवा काही गोष्टी लक्षात ठेवणं हे जास्त गरजेचं आहे. आता प्रश्नार्थक व विधानार्थी ज्यावेळेस यांचं रूपांतर करायचंय, परस्पर रूपांतर करायचंय, त्यावेळेस मात्र तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवणे जास्त गरजेचं आहे, लक्षात घ्या. आता बघा, प्रश्नार्थक वाक्याचे विधानार्थी वाक्य ज्यावेळेस आपण रूपांतर करत असतो त्यावेळेस प्रश्न जर होकारार्थी असेल तर विधानार्थी वाक्य हे नकारार्थी ठेवावे, हे टेक्निक आहे, लक्षात ठेवा. व जर प्रश्न नकारार्थी असल्यास त्याचे उत्तर म्हणून आपण विधानार्थी वाक्य होकारार्थी ठेवावे. आता ते कसं, तर ते उदाहरणाच्या माध्यमातून आपण बघूया. आता बघा, जगात सर्व सुखी असा कोण आहे? बघा, जगात सर्व सुखी असा कोण आहे? आणि आपल्याला हे खरं तर वाक्य प्रश्नार्थी दिलंय, पण आपली जी व्याख्या काय सांगते की जर प्रश्न हा जर लक्षात घ्या की वाक्य प्रश्न जर रूपांतर करायचं तर प्रश्न होकारार्थी असेल तर विधानार्थी वाक्य हे नकारार्थी. आता इथे प्रश्न हा होकारार्थी आहे, कारण कोण आहे, आहे म्हणजे पॉझिटिव्ह प्रश्न आहे, त्याचं विधानार्थी करत असताना ते कसं होईल, तर जगात सर्व सुखी असा कोणी नाही. लक्षात घ्या. आता इथे काय होतं, वाक्याचा अर्थ अजिबात बदलत नाही आणि आपण अतिशय परिणामकारकरित्याने विधानार्थी वाक्य ते आपण तयार करतो. तर इथे काय केलंय आपण, कोणच्या ऐवजी कोणी केलं आणि आहेच्या ऐवजी नाही, म्हणजे आहे हे पॉझिटिव्ह झालं, नाही हे निगेटिव्ह म्हणजे नकारार्थी झालं. तशा छोट्याशा पद्धतीने आपण तुम्ही साध्या पद्धतीनं खूप चांगल्या प्रकारे वाक्याचं रूपांतर करू शकता. आता दुसरा प्रश्न बघा, फुकट दिले तर कोण नको म्हणेल? हा प्रश्न बघा विधानार्थी आहे. आता जर त्याचा आपल्याला विधानार्थीमध्ये करायचा आहे प्रश्न बघा नीट, की फुकट दिले तर कोणी नको म्हणणार नाही. बघा, म्हणजे प्रश्न आहे पॉझिटिव्ह, उत्तर आहे निगेटिव्ह, की फुकट दिले तर कोण, कोणच्या ऐवजी आपण कोणी केलं, नको आहे तसं ठेवलं आणि म्हणेलच्या ऐवजी म्हणणार नाही, कारण आपल्याला प्रश्न पॉझिटिव्ह आहे तर उत्तर मात्र आपल्याला ते निगेटिव्ह लिहायचंय, हे लक्षात ठेवा. म्हणजे प्रश्न होकारार्थी असेल तर उत्तर हे आपल्याला नकारार्थी लिहायचंय, हे लक्षात ठेवा. आता आपण त्यांच्याकडे जायला नको का?
हा विधानार्थी करण्यासाठी प्रश्न आहे. परीक्षेमध्ये पण तुम्हाला अशाच पद्धतीने प्रश्न विचारले जातील. आता बघा, मग आपल्याला काय करायचंय, प्रश्न तर आपल्याला नकारार्थी आहे, आपण होकारार्थी करायचंय, आपण त्यांच्याकडे अवश्य जायला हवे. लक्षात घ्या, म्हणजे याच्यामध्ये काय आहे की प्रश्नाचा अर्थ बदलत नाही आणि आपल्याला चांगल्या प्रकारे परस्पर रूपांतरही करता येतं. किंवा आम्ही तुमचे उपकार कसे विसरू, विधानार्थी करा असा प्रश्न जर आला तर त्याच्यामध्ये आहे आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही. बघा की आम्ही तुमचे उपकार कसेच्या ऐवजी मुळी, कारण आपण कधीही म्हणतो, आपण असंही म्हणू शकतो की आम्ही तुमचे उपकार कधीही विसरणार नाही किंवा आम्ही तुमचे उपकार मुळी विसरणार नाही. म्हणजे या प्रकारे आपण अतिशय सोप्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी ह्या साध्या पद्धतीचा वापर करून परस्पर वाक्यांचे रूपांतर अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो. दुसरा जो प्रकार आहे तो आहे उद्गारार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. आता आपण एक उदाहरण बघूया. एक लक्षात घ्या की केवढी उंच इमारत ही. आता बघा, वाक्य जे आहे ते तुम्हाला उद्गारार्थी आहे, बरोबर. पण आता विधानार्थी करत असताना काय बदल करायचे आहेत हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर अशी गोष्ट लक्षात येईल तुम्हाला की केवढी उद्गारार्थीमध्ये केवढी किती हे येतं, पण ज्यावेळेस साधं वाक्य असतं त्यावेळेस ते शब्द आपल्याला काढायचे असतात, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण काय करायचंय की ही इमारत हा जो शब्द आहे तो पुढे घ्यायचा आहे आणि केवढीच्या ऐवजी खूप उंच आहे. बघा, हा त्यातला बदल आहे, अर्थ तोच आहे पण विधान आणि उद्गार याच्यामध्ये फरक आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय की ही इमारत खूप उंच आहे, खूप मुळे काय होतं की वाक्याला एक वेगळा अर्थ प्राप्त होतो. केवढीला आपण काय केलं, खूप केलं आणि उंच आहे. ह्या छोट्या छोट्या पद्धतीने आपण वाक्यरचना करू शकतो. किंवा आज गाडीत कोण करत, कोण म्हणजे किती, कोण म्हणजे किती, तर त्याचं विधानार्थी करत असताना कसं की आज गाडीत अतोनात, म्हणजे आपण म्हणतो ना की आज गाडीत खूप गर्दी होती, म्हणजे खूप साध्या पद्धतीने आपण हे खरं तर मित्रांनो करू शकतो. फक्त ते वाक्यरचना व्यवस्थित लक्षात घेणं जास्त गरजेचं आहे. किंवा काय अक्षर आहे त्याचे, बघा आपण उद्गार काढले त्याच्या, म्हणजे उद्गार हे थर्ड पर्सन विषय असतात, तर विधानार्थी करत असताना त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे, कायच्या ऐवजी काय केलं आपण सुंदर, आणि वाक्याला थोडासा चांगला अर्थ प्राप्त होण्यासाठी आपण अतिशय या शब्द टाकला की जेणेकरून वाक्य थोडंसं चांगलं होईल, वाचायला पण छान वाटेल, की जेणेकरून आपण हेच जर विधानार्थीचं जर उद्गारार्थी केलं तरी सुद्धा आपण छान प्रकारे ते वाक्य तयार करू शकतो किंवा वाक्याला एक चांगला दर्जा प्राप्त होऊ शकतो. म्हणून ह्या गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवणं जास्त गरजेचं आहे. आता बघा की किती पाऊस पडला हो काल रात्री. मग काल रात्री खूप पाऊस पडला, कितीच्या ऐवजी खूप हे लक्षात ठेवायचं. किती येईल तिथे काय करायचं, खूप हे लक्षात ठेवायचं. आणि वाक्यरचनेत बदल करत असताना, विधान उद्गारार्थीचे विधानार्थी करत असताना शेवटचे जे शब्द आहेत बघा, जर प्रत्येक वाक्यातलं जर आपण बघितलं तर ते पहिले घ्यायचे की जेणेकरून वाक्य विधानार्थीमध्ये सिंपल साधं सेंटेन्स आपल्याला तयार होईल, बरोबर. आणि म्हणून काल रात्री कितीच्या ऐवजी खूप पाऊस पडला, म्हणजे इथे वाक्याचा अर्थ पण बदलत नाही आणि आपल्याला वाक्यरचना पण चांगल्या प्रकारे करता येते. की काय अक्षर आहे त्याचे, याचा जर विधानार्थी केलं तर बघा आता काय आपण काढलं आणि हे काय केलेलं आहे आपण बदललेलं आहे. आता ही गोष्ट आपल्याला कुठेतरी लक्षात आली पाहिजे. म्हणून अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण काय करू शकतो, उद्गारार्थीचा विधानार्थी हे करू शकतो. पण आता एक लक्षात ठेवा की भावना किंवा तीव्र इच्छा व्यक्त करण्यासाठी खरं तर उद्गारार्थी, कारण उद्गारार्थी हे वाक्यामध्ये काय होतं, भावना असतात. भावना ह्या आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात आणि त्याच वाक्याच्या माध्यमातून दाखवण्यासाठी खरं तर आपल्याला वाक्य अतिशय परिणामकारक रीतीने मांडण्यासाठी, लिहिण्यासाठी उद्गारार्थी वाक्य येणं फार गरजेचं आहे, की जेणेकरून वाक्यरचना खूप चांगली आणि जोरदार आपल्याला तयार करता येईल. तिसरा जो मुख्य प्रकार आपल्याला बघायचा आहे तो आहे होकारार्थी व नकारार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. आता बघा की 500 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. बघा आहे हे होकारार्थी, पण त्याचं ज्यावेळेस नकारार्थी करायचं आहे त्यावेळेस काय करायचं आपल्याला की 500 रुपये ही देखील काही लहान रक्कम नव्हे. आता आपण काय बदल केला व नकारार्थी करत असताना की इथे पण काय आहे, तुम्हाला मोठी हा जो घटक आहे, हा जो शब्द आहे तो काय करायचा आपल्याला, त्याच्याविषयी लहान म्हणजे त्याच्या विरुद्ध जो शब्द आहे तो घ्यायचा आहे. मोठीच्या ऐवजी आपण काय घेतलं लहान, आणि आहेच्या ऐवजी नव्हे, म्हणजे 500 रुपये हे काही लहान रक्कम नाही किंवा नव्हे आपण असं पण म्हणू शकतो. पुढचं वाक्य बघा, आता होकारार्थी आहे, ते जर नकारार्थी करायचं असेल म्हणजे काही बदल करायचा हे आपल्याला लक्षात घ्या, ही काही वाईट कल्पना नाही. बघा आता ही कल्पना बऱ्यापैकी आहे. आता काहीच्या ऐवजी आपण काय केलं, आपण इथं थोडं बऱ्यापैकी घेतलं, म्हणजे वाक्याचा अर्थ पण बदलत नाही आणि उत्तर पण आपल्याला अपेक्षित आहे त्या पद्धतीने येतं. आता हे लक्षात घ्या की तुम्हाला पण एक करायचं आहे की वाक्यामध्ये कधी होकारार्थी कधी नकारार्थी जर शब्दांचा वापर केला तर नक्कीच वाक्यरचना चांगली होण्यास मदत होते किंवा एक त्याला एक चांगला दर्जा प्राप्त होतो. आता साहित्यांचे रंग फुलले आहेत हे नकारार्थी करायचंय. आता हे कसं होईल तर साहित्याचे रंग कोमेजले नाहीत. काय बदल केला आपण? फुलले, त्याच्याऐवजी काय घेतलं? कोमेजले. फुलणे कोमेजणे म्हणजे त्याच्या विरुद्धार्थी शब्द घेतला आणि आहेतच्या ऐवजी नाहीत घेतलं, झालं सिंपल. तर साध्या पद्धतीने आपण खरं तर आणि सोप्या पद्धतीने वाक्यरचनेमध्ये बदल करू शकतो. आता बघा, आज पहाटे रानात उजेड नव्हता. आता त्याचं जर होकारार्थी करायचं असेल, कारण हे वाक्य नकारार्थी आहे, निगेटिव्ह आहे, तर आज पहाटे रानात उजेडच्या ऐवजी अंधार आणि नव्हताच्या ऐवजी होता. आज पहाटे रानात अंधार होता, म्हणजे उजेड नव्हता ना अंधार होता. शेवटी काय म्हणणं एकच आहे, पण कसं आपण छानपैकी वेगवेगळ्या पद्धतीने मांडू शकतो हे आपल्याला लक्षात घ्यायचं. म्हणून हाही प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. आता बघा, शब्दांच्या मागे आपण अ, अन, न, ना, बे, गैर, विना यासारखे उपसर्ग जोडून सुद्धा चांगल्या प्रकारे बदल करू शकतो. आता बघा, मंगल अमंगल, आपण अ हा उपसर्ग जोडला. आदर अनादर, कळत न कळत, तर तिथं न कळत न हा उपसर्ग जोडला. इथे जर बघायला गेले तर लायक नालायक, इथं ना म्हणजे त्याच्या विरुद्धार्थी शब्द तयार होतो. बघा, जबाबदार बेजबाबदार, वापर गैरवापर, त्याच्या अपोजिट शब्द तयार होतो. आणि एवढे छोटे छोटे शब्द आपल्याला बदलून चांगल्या प्रकारे वाक्यरचना तयार करता येऊ शकते. आणि म्हणून दुसरा एक आहे विरुद्ध अर्थाचा शब्द कसा दुसरा आपण वापरू शकतो आणि कसा आपण बदल करू शकतो, त्याच्यासाठी उदाहरण बघा. आता बघा, श्रीमंत दरिद्री, बरोबर, त्याच्या अपोजिट. जलद सावकाश, म्हणजे जलद म्हणजे स्पीडमध्ये, सावकाश म्हणजे स्लोली, हळूहळू आपण म्हणतो. सुरुवात शेवट म्हणजे स्टार्ट आणि एंड, म्हणजे अपोजिट आहे. स्वीकारणे नाकारणे, ज्येष्ठ कनिष्ठ, नफा तोटा, हे सगळे एकमेकांच्या विरुद्ध शब्द आहेत. आता उदाहरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे आम्हाला सोयीचे नाही. बघा, सोयीचे नाही हे नकारार्थी वाक्य आहे, त्याचा जर होकारार्थी असेल तर हे आम्हाला गैरसोयीचे आहे. बघा, वाक्यातला अर्थ पण बदलत नाही. आपण काय केलं, सोयीच्या ऐवजी गैरसोयी हाच फक्त बदल केला आणि नाहीच्या ऐवजी आहे हेच केलं. हेच तुम्हाला काय करायचंय, उत्तर अशा प्रकारे तुम्हाला लिहायचंय. दुसरं उदाहरण जर बघितलं तर त्याला येथे थांबवा. मग आपण काय बदल करू शकतो की त्याला पुढे जाऊ देऊ नका, त्याला येथे थांबवा. थांबवा मी थांबवलंय, आपण काय बदल करू शकतो, पुढे जाऊ देऊ नका, बरं का. हा छोटासा बदल आहे. हे आपल्याला आपण बोलताना पण हे खरं तर बोलत असतो, फक्त उत्तरामध्ये लिहित असताना आपल्याला चांगल्या प्रकारे जर लिहिता आलं तर मला असं वाटतंय की त्याचा खूप फायदा होऊ शकतो. आता त्याचा अर्ज फेटाळायला आला आहे, सॉरी, त्याचा अर्ज फेटाळण्यात आला आहे. आता बघा काय केलेलं आहे की त्याचा अर्ज फेटाळण्याच्या ऐवजी आपण काय केलं उत्तरामध्ये स्वीकारण्यात, म्हणजे त्याच्या अर्थाचा दुसरा शब्द घेतला, विरुद्ध अर्थाचा आला आहे, आहेच्या ऐवजी काय घेतला आपण नाही, हा बदल केला, त्याचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे. तर मित्रांनो, अतिशय साध्या पद्धतीनं तुम्ही आणि खूप सोप्या पद्धतीनं थोडासा विचार केला तर खूपच चांगल्या प्रकारे तुम्ही काय करू शकता, या वाक्य परिवर्तनचा अभ्यास करू शकता. आणि एक लक्षात घ्या, वाक्यांचे प्रकार आणि वाक्य परिवर्तन हे दोन्ही घटक फार महत्त्वाचे आहेत, जे व्याकरणाच्या दृष्टीने आणि तुम्हाला खरं तर लिखाणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला ते मांडावे लागतात आणि हे ज्याला येतं त्याला चांगलेच गुण मिळतात, हे लक्षात ठेवा. म्हणून या प्रकरणाचा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास कराल असे अपेक्षा करतो आणि थांबतो. Thank you.